ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज ग्रामीण नवीन बसस्थानकाचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन. नवीन बसस्थानकामुळे नागरिकांची गैरसोय होणार दूर. मिरज ग्रामीण नवीन बसस्थानकाचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. या नवीन बसस्थानकामुळे नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे.
मिरज शहर हे वैद्यकीय क्षेत्रात नावाजलेलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातून पूरक रेल्वे सेवा मिरज शहरामध्ये जोडली गेली असल्याने प्रवाशांची मोठ्या प्रमाणात ये जा होते. त्याचप्रमाणे मिरजेतून कर्नाटक राज्यात बस सेवा चालू असल्याने प्रवासी संख्या जास्त असते. त्यामुळे सध्याचे बस स्थानक अपुरे पडत असल्याने व अत्याधुनिकीकरण होणं गरजेचं असल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मिरज बस स्थानक नव्याने बांधणे शक्य झालं आहे. यामध्ये एकूण पहिला मजला व तळमजला असे मिळून सुमारे एकोणीसशे पासष्ट चौरस मीटरचे बांधीव क्षेत्रफळ आहे व मोकळी जागा चारशे एक्कावन्न आहे. यासाठी एकोणीस पूर्णांक पन्नास कोटी इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. हा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी खासदार संजय पाटील, प्रांत अधिकारी उत्तम दिघे, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, माजी महापौर संगीता खोत, गजेंद्र कल्लोळी तसेच आगार व्यवस्थापक आणि आगारातील सर्व स्टाफ उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.